नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता मी आपण या व्हिडिओमध्ये काय काय माहिती करून घेणार आहोत तर बघा, काय कड काय घडलं त्या दिवशी, ती का रडू लागली ढसाढसा. कॉलेजमध्येच काम करणाऱ्याने तिला स्पर्श केला आणि तिला शिव्या पण दिल्या. मग त्या कॉलेजने तिला काय शिक्षा दिली हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. पण सर्वात प्रथम मी आपणाला सांगतो की ह्या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही कॉलेजचं नाव घेत नाही किंवा कोणत्याही कॉलेजला बदनाम करत नाही. माझा हा स्पष्ट उद्देश आहे. फक्त तुम्हाला काय घडू शकतं हे तुमच्यासोबत बाहेर आल्यानंतर हे तुम्हाला सांगतोय. कोणत्याही कॉलेजचं नाव घेतलेलं नाही आहे आणि मी घेऊही शकत नाही. माझं कॉलेजचं ॲडमिशन अजून ह्यांच्यापाशी, डिग्री ह्यांच्यापाशी, मला पास करायचं का नाही हे सगळं ह्यांच्यापाशी आहे. अजिबात मी काही बोलू शकत नाही आणि मी कॉलेजचं नावही घेत नाही. मी म्हणत नाही माझ्या कॉलेजमध्ये झालं हे, हे अगोदर तुम्हाला स्पष्ट सांगतोय. पण मला माहिती आहे कुठं झाले काय झाले, पण मी ते सांगू शकत नाही. तर मित्रांनो चला सांगून घेऊया आता काय घडलं त्या दिवशी. तर तो असाच एक दिवस होता, रोजच्यासारखं कॉलेजमध्ये कसे फंक्शन ऑर्गनाईज केले जातात, फंक्शन्स असतात वेगवेगळे, असाच कॉलेजमधल्या एका मोठ्या प्रतिष्ठित व्यक्तीचा वाढदिवस होता. मग वाढदिवस होता तर वेगवेगळ्या बॅचेस तिथे येणार, जमा होणार. तो एक जणाचा वाढदिवस आहे ना, बड्डे, मग तो सेलिब्रेट करावा लागणार मोठ्याचा म्हटलं बड्डे. मग त्याचा बड्डे म्हटल्यावर त्याचे मोठे वन येणार ना, संस्थापक येणार, प्रिन्सिपलचा समजा प्रिन्सिपलचा बड्डे असेल तर त्याच्यावरचं कॉलेजचे संस्थापक येणार, सगळे कॉलेजचा स्टाफ येणार, कॉलेजमधले शिक्षक, शिपाई सगळे सगळे येणार. मग काय झालं, असेच सगळे विद्यार्थी गोळा झाले होते. शिपाई काय करत होता, एका मुलीला म्हणजेच विद्यार्थिनीला, ती जे आमची सिनियर होती, तिला काय झालं, पहिल्यांदाच एक दोन वेळा तिने त्याने शिव्या दिल्या त्या. आणि काय झालं त्या दिवशी अचानक प्रोग्रामच्या मदतीने लाईन करा, तुम्ही व्यवस्थित राहावा, इथं हे करा, इथं बसा, तिथं बसाच्या नादात मुद्दाम टच करू लागले एक दोनदा. ती बोलल्यानंतर तिने त्याने तिला शिव्या दिल्या. मग शिव्या दिल्यावर तिला काही सहन झालं नाही गेलं, आता सहन होईना गेलं. मग ती मोठ्या मोठ्याने रडू लागली. मग ती रडू लागली. आता तिच्या बॅचमेट्स जे फ्रेंड्स आहेत तिचे, तिला तर त्याची काळजी वाटणारच ना. जर ती रडत असेल एवढी, जर त्याला तिची फ्रेंड रडत असेल तर त्यांना काळजी वाटणार की नाही, आपण इकडचं महाराष्ट्राचं आहोत, त्यांना आपलीच फ्रेंड आहे, ती रडते एवढी जास्त, मग त्यांना काळजी वाटणार की नाही आपल्याच ह्याचे हे झाले. मग ती रडत रडत होती. मग काय झालं, ती रडताना त्याचा दुसरा एक फ्रेंड आहे तो तिच्या जवळ गेला आणि बोल बोलायला लागला, रडू नको, असं असतं का, असं रडू नको, समजावू लागला काय, मग समजावू लागला. मग त्याने काय केलं, त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणला रडू नको. तोपर्यंत ज्याचा वाढदिवस होता तोच प्राध्यापक प्रिन्सिपल तो तिथं आला, म्हणला तुझा काय संबंध आहे तिला हात लावायचा, तू का गेला तिच्याजवळ, एवढा जोरात ओरडायला लागला, तुझा काय संबंध आहे तिथं हात लावायचा तिला, तू का बोलतोय तिला, तू काय कोण तिचा आहे का, असं डायरेक्ट सगळ्यांसमोर म्हणला, ओरडत होता सगळ्यांसमोर. मग आता काय बोलायचं ह्या गोष्टीवरती आपण सांगा.
मग काय आता प्रिन्सिपल आहे, सगळे प्रॅक्टिकलचे मार्क त्याच्या हातात असते, वायवाचे मार्क त्याच्या हातात असते, सगळे पुढचे मार्क त्याच्या हातात असते, डिग्री भेटू द्यायची की नाही हे पण त्याच्या हातात असतं. म्हणून तो बिचारा सगळं शांतपणे गप्पपणे ऐकून घेत होता ऐकून घेत होता. मग काय झालं, ऐकून घेतलं त्याने सगळं. मग तो म्हणला, प्रिन्स ज्याचा वाढदिवस होता तो म्हणला, मोठा व्यक्ती आहे ना तो, त्याच्या हातात आहे सगळं, जर उद्याच्या उद्या तुझ्या पॅरेंट्सला बोलवून घे आणि काय होईल ते बनवू बोलू आपण. मग त्या मग आता सगळे विद्यार्थ्यांना पण राग आला ना, कारण प्रायव्हेट कॉलेज आहे, आपल्या इकडच्याच ॲडमिशनवर सगळं चालतं, जर असं झालं तर कसं होणार ना. म्हणून ते शिपायाला तर काढू शकत नाही, कारण ते त्यांच्यापासून त्यापेक्षा वरचा प्रेस जे प्रिन्स हां चेअरमॅन संस्थापक होता ना, त्याचाच मित्र आहे आणि तो त्याला काढू शकत नाही. मग त्याला थोडे दिवस बॅन केलं इकडे येण्यापासून, काही स्ट्रिक्ट ॲक्शन झाली नाही त्याच्यावरती. हे सगळं तुम्हाला मी सांगतोय. मग तो तिकडे थांबला. आता पण काय एवढं संबंध नाहीत, पण विषय बंद झाला. पण असं झालं त्या पोरीचे दुसऱ्या दिवशी घरचे सगळे कॉलेजमध्ये आले. आणि इथे जे फोटो लावलेत ना त्यांच्याही कॉलेजचा काही संबंध नाही. जे मला गुगलवरती रँडम फोटोज भेटते तेच मी फोटो घेऊन अपलोड करतो, काय अडचणी येऊ शकतात हे सांगतोय. मग त्या कॉलेजने काय त्याला शिक्षा दिली तर त्याने फक्त त्याला थोडे दिवस नाही येऊ दिलं कार्यक्रमाला वेगवेगळ्या. आणि ते जरा सायकोच आहे, ते काम करते, ते कशाला पण कोणत्याही कारणावरून ओरडत असतं, हेच ते ओरडत होतं नॉर्मली. एवढंच सांगायचं होतं मला ह्या व्हिडिओमधून. Thank you.